नमस्कार, मी डॉक्टर अशोक म्हात्रे, पत्रकार समिती महाराष्ट्र अध्यक्ष. आपल्या आगरी कोळी समाजाची आराध्य देवता कारल्याची आई एकविरा देवी. सद्यस्थितीत एकविरा गडावर अनेक असुविधा आहेत. अनेक वेळा तेथील स्थानिक व्यापाऱ्यांकडून आई एकविरा भक्त, भाविक व पर्यटकांची लुटमार होत असते, वादविवाद होत असतात. एकविरा देवस्थान ट्रस्टमध्ये अद्याप आपल्या आगरी कोळी समाजाला न्याय मिळाला नाही किंवा त्या ट्रस्टमध्ये आपल्याला नेतृत्व करण्याची संधी मिळाली नाही. एकविरा देवी गड परिसराचा विकास व्हावा, एकविरा भक्त व भाविकांना चांगल्या सुविधा मिळाव्यात, तेथे नेहमीच स्वच्छता मोहीम राबवणारे, सदैव एकविरा भक्तांच्या पाठीशी उभी राहणारे व वेळी अवेळी सर्वांना मदत करणारे आपल्या समाजाचे माझे मित्र सन्माननीय जयेंद्रदादा खुणे हे या एकविरा देवस्थान ट्रस्टच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये उभे आहेत. आपल्या समाजाला प्रतिनिधित्व मिळावे यासाठी माननीय जयेंद्रदादा खुणे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्यासाठी समाजातील आपण सर्वांनी एकत्र येऊन आपण आपला हक्काचा प्रतिनिधी निवडून दिला पाहिजे. जय एकविरा, जय आगरी कोळी.
नमस्कार मित्रांनो, मी आपला सगळ्यांचा लाडका गायक बिग बॉस फेम दादूस आणि आपण सगळ्यांनी नाव दिलं ते म्हणजे देवी एकविरा भक्त, आई आईलू आई आईलू करत आई माऊलीची सेवा करणारा आपला सगळ्यांचा लाडका दादूस. मित्र, आज तुमच्यासमोर लाईव्ह तुम्हाला सगळ्यांना सांगता आनंद आहे की श्री देवी एकविरा देवस्थान ट्रस्टवरती आपल्या आगरी कोळी व इतर समाजातील दोन जागा आहेत. त्या जागेंवरती आपले सर्वांचे लाडके मित्र एकविरा, खरोखर ज्याने एकविरा देवीची सेवा केली, आनंदी तरे साहेबांच्या सोबत राहून त्यांनी देवीच्या प्रत्येक आंदोलनामध्ये भाग घेतला, असा आपला सर्वांचा लाडका एकविरा भक्त, खास करून खुणे साहेब, खास करून खुणे साहेबांना ह्या जागेवरती आपण सगळ्यांनी पदार्पण करण्यासाठी, जागेवरती हक्काने आणण्यासाठी आपण सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा देऊया आणि त्यांना आपण सगळ्यांनी सपोर्ट करूया. कारण जयेंद्र खुणे साहेब आपल्या सगळ्यांचे लाडके आणि प्रत्येक वेळेस समाजावरती होणाऱ्या अन्यायामध्ये ते पुढे पुढे असतात आणि कार्ला देवीच्या ह्या सेवेसाठी ते तत्पर प्रत्येक वर्षी असतात. यंदा देखील होते. देवीच्या एकविरा यात्रेला ते सर्व भाविकांची सेवा करत असतात. अशा या आपल्या खास माणसाला जयेंद्र खुणे साहेबांना या दोन जागा ज्या आहेत त्या जागेवरती आपण त्यांना नियोजित करण्यासाठी प्रवृत्त करूया, त्यांना सपोर्ट करूया आणि एवढं.
सर्व मंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आपल्या सर्वांचेच लाडके असलेले एकवीरा भक्त, समाजसेवक, एक निस्वार्थ अशी व्यक्ती म्हणजे जयेंद्र भाऊ खुने.
हे अतिशय चांगल्या प्रकारे कार्ला आई एकविरा गडावर नेहमीच समाजसेवा करत असतात आणि स्वच्छता अभियान राबवत असतात आणि भक्तांच्या आवडीनिवडीच्या सर्वच काही गोष्टी करत असतात. म्हणून अशी निस्वार्थ व्यक्ती एकविरा आई देवस्थानवर त्यांची नेमणूक करावी हीच मी कळकळी विनंती सर्व भक्तांनासुद्धा करतोय आणि अधिकाऱ्यांनासुद्धा करतोय. अशी निस्वार्थ व्यक्ती जर आई एकविरेच्या सेवा करण्यासाठी जर तुम्ही निवडली तर नक्कीच भक्तांनासुद्धा खूप बरं वाटेल. आणि हीच मी साई भक्त गायक जगदीश पाटील कळकळीची सर्व कलाकारांच्या वतीनं विनंती करतोय. धन्यवाद.
जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय एकविरा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आई एकविराच्या विश्वस्त मंडळाला विनंती करत आहे की आदरणीय आगरी कोळी लोकनेते जयेंद्रदादा खुणे हे एकविरा आईचे निश्चिम भक्त असून एकविरा आईच्या परिसरातील निर्माण होणाऱ्या गंभीर समस्या, मग तेथे स्वच्छता असो, स्वच्छता मोहीम असो, अजून कुठल्याही प्रकारच्या परिसरातील बाकी निर्माण झालेल्या समस्या या सातत्याने सोडवत असतात. आणि म्हणून मी या विश्वस्त मंडळाला विनंती करत आहे की आगरी कोळी लोकनेते जयेंद्रदादा खुणे यांना आपल्या विश्वस्त मंडळामध्ये समाविष्ट करून घ्यावे, एवढीच नम्र विनंती.
मी सूर्यकांत पाटील, आगरी समाजाचा राष्ट्रीय अध्यक्ष, समस्त भाविक भक्त आणि शासन प्रशासन यास विनम्र आवाहन करतो. कार्ला येथील श्री एकविरा देवी ही समस्त आगरी आणि कोळी समाजाची आराध्य देवता आहे. या देवीप्रती आगरी आणि कोळी समाजाच्या अपरिमित आस्था आणि श्रद्धा जोडलेली आहे. या देवस्थान परिसराचा विकास व्हावा, भाविक भक्तांना चांगल्या सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात, यासाठी ठाण्याचे कोळी समाजाचे दिवंगत नेते अनंत तरेसाहेब यांनी अपरिमित अशी असे कष्ट उपसले आहेत. परंतु त्यांच्या निधनानंतर को आगरी समाजाचे एक लढवय्ये आणि झुंजार ध धडाडीचे नेते जयेंद्र दादा खुणे यांनी ही चांगल्या प्रय पद्धतीने प्रयत्न चालवलेले आहेत. नागरिकांना नागरिकांना येणाऱ्या भाविक भक्तांना चांगल्या सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात, या परिसराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी ते धड सातत्याने धडपड करीत आहेत. मी शासन आणि प्रशासनास आणि आगरी कोळी भाविक भक्तांना विनम्र आवाहन करतो की जयेंद्रदादा खुणेसारख्या एका कार्यक्षम कार्यकर्त्याला श्री एकविरा देवी मंदिर समितीवर ट्रस्टी.
आपल्या भांडूप गावचे आगरी समाज नेते आदरणीय जयेंद्रदादा खुणे यांची प्रकर्षाने निवड व्हावी आणि आणखीन एक आपला समाज बांधव किंवा भगिनी त्या ट्रस्टवर नियुक्त व्हावी, याकरता आपण सर्व आपल्या रायगड किनारपट्ट्यातील सर्व कोळी, आगरी कोळी, कुणबी, कराडी सर्व बांधवांना नम्र विनंती की आपण जयेंद्रदादा खुणे यांना आपण या ट्रस्टवर जाण्यासाठी पाठिंबा जाहीर करावा, असे मी आपणा सर्वां.
करून विश्वस्त मंडळ आणि धर्मादाय आयुक्त साहेबांना माझी विनंती आहे की आम्हा भक्तांच्या तर्फे आमच्या जयेंद्रदादांची निवड व्हावी अशी आपणास विनंती आणि त्यांना आईचे आशीर्वाद लाभोत आणि लवकरच या विश्वस्त मंडळात ते सहभागी होतील अशी अपेक्षा. जय एकवीरा आई.